नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला आज करायची आहे कोबीच्या पानांपासून रेसिपी. कशी करायची आपण कृती नक्कीच पाहू. त्यापूर्वी तुम्हाला सांगते, असे कोबी दोन प्रकारचे असतात. एक नुसता पानांवाला असतो आणि एक असा गठ्ठा असतो, त्याची पानं निघत नाही, पण हा पानांवाला असतो त्याची सहजरीते पानं निघतात. असा कोबी होता, त्याची पानं काढून घेतलेली आहे आणि एक भांडं ठेवलेलं आहे मी आपल्या गॅसवरती. त्याच्यात मोठा ग्लासभर पाणी घालून आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हळदही घालायची आहे. हळद अर्धा चमचा, मीठ अर्धा चमचा. आता ह्याला पाण्याला थोडी मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यात आपली कोबीची पानं घालायची आहे. कोबीची पानं का घालायची आहे, कशासाठी घालायची आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा मैत्रिणींनो, तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडेल. आणि तुमच्याकडे भाजीला काही नसलं, अचानक पाहुणे आले तर ही रेसिपी तुम्ही पाहुण्यांसाठी किंवा असं काही सणावाराला नक्कीच करून सगळ्यांची वाहवा मिळवणार अशी रेसिपी होणार आहे. पहा, आपल्याला पानं मी घालून घेतलेली आहे आणि पाण्याला उकळी आलेली आहे. आपल्या कोबीच्या पानांना छान कलर येतो हळदीमुळे आणि मिठाणी चवसुद्धा येते आणि उकळी घेतल्याने पानं नरम पडतात. ही एक ट्रिक आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर, आल्याचा तुकडा, पाच सहा लसणाच्या कांड्या, चार पाच मिरच्या हिरव्या घालून घ्यायचं आहे आणि एक चमचाभर जिरं वाटणासाठी करून घ्यायचं आहे. आता मी मीठही घालणार आहे चवीनुसार. आपल्याला लगेच घालून घ्यायचं आहे मीठ आणि वाटून घ्यायचं आहे. त्यापूर्वी काय करायचं आहे, मी घेतलेली आहे आपली मुगाची डाळ, भिजत घातली होती तासभर. जास्त घालायची गरज नाही भिजत, तासभर घातल्याने छान मुगाची डाळ पटकन अशी भिजली जाते. अजिबात वेळ लागत नाही मुगाची डाळ भिजायला. आता मुगाची डाळसुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायची आहे आणि छान बारीक वाटायचं आहे.
जिरं, मिरची हिरवी आणि लसूण, आलं ह्याचा छान सुगंध सुटतो. आता बारीक वाटून झाल्यानंतर एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे. पहा मैत्रिणी, एकदम युनिक रेसिपी आहे, तुम्ही कधी पाहिलीही नसेल अशी रेसिपी आहे. आता काढल्यानंतर थोडंसं आपल्याला दोन चमचे मोठे तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित त्याच्यामध्ये, आपल्या बॅटरमध्ये. मैत्रिणींनो, ही रेसिपी युनिक तर होतेच, पण खायलाही तेवढीच टेस्टी आणि दिसायलाही भारी दिसते. आता झालेलं आहे आपलं मिक्स करून. त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला मॅगी मसाला. मॅगी मसाल्याची चव ह्या रेसिपीला अप्रतिम येते. एक मॅगी मस मसाल्याचा पाऊच घालून घेतलेला आहे. तुमच्याकडे मॅगी मसाला नसला तर आपला घरगुती गरम मसालासुद्धा घालू शकता त्याच्यामध्ये, पण असला तर जरूर घाला मॅगी मसाला, त्याची चव अप्रतिम येते. आता मिक्स करून घेतलेला आहे. आपली पानंसुद्धा उकळी येऊन झालेली आहे. पाचच मिनटं ठेवायची, जास्त ठेवायची नाही. आता काढून घ्यायचे आहे आणि छान पाण्याखाली धुवून घ्यायची आहे, म्हणजे पानं थंड होतात. आता हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. पहा, छान पानांना कलर्स आलेला आहे, हिरवा आणि पिवळा. अशीच तुम्ही पानं घेतली तर कलर राहत नाही, पांढरा होतो. आता त्या बॅटरमध्ये मी एक चमचाभर तेल घातलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आता पुढची ट्रिक पहा काय करायची आहे. आपली पानं आहेत कोबीची, ती देठांमध्ये कापून घ्यायची आहे, कारण मधला देठ थोडं कडक असतो आणि तो फेकून द्यायचा नाही बरं, त्यालाही पुढे आपल्याला यूज करायचं आहे आपल्या रेसिपीमध्ये. आता झालेले आहे पहा देठ मधला काढून आणि आपण बॅटर तयार केलेलं ते आपल्या पानांना लावून घ्यायचं आहे. छान भरगच्च लावायचं आहे, भरपूर असं पातळ पातळ लावायचं नाही. आपल्याला करायच्या आहेत पातोळ्या, कोबीच्या पातोळ्या. आता सगळ्या करून घ्यायच्या आहेत, तसेच पानं पीठ लावून घ्यायचे आहे.
आणि ही रेसिपी अगदी झटपट होते, नक्कीच करून पहा तुम्ही, तुम्हाला तर आवडेलच, पण पाहुणेसुद्धा कमाल करतील अशी रेसिपी आहे. कोबीचे आपण खूप प्रकारे भा भाजी बनवतो, वड्या बनवतो किंवा कोबीची पराठेसुद्धा बनवतो, पण हा अगदी वेगळा प्रकार आहे. चविष्ट, झटपट होतात, काही वेळ न लागता आपली रेसिपी तयार होणारी आहे. झालेलं आहे आपल्या आता पातोळ्या करून पीठ लावून. आता परत एक भांडं ठेवलेलं आहे गॅसवर आणि चाळणीत मी ठेवून घेतलेले आहे. उपडी चाळण ठेवलेली आहे, सरळ ठेवायची नाही, त्याचंही एक कारण आहे ते सांगते तुम्हाला. सरळ चाळण ठेवली तर त्याच्यामध्ये पाणी जातं खालून आणि पाणी राहतं त्याच्यामध्ये, मग आपल्या पातोळ्या पचपचीत होतात. म्हणून आपल्याला उलटी चाळण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. दहा मिनिटात आपली पातोळ्या शिजून तयार होतात. पहा कलर कसा पिवळा धम्मक आलेला आहे. छान शिजल्या आहेत, पाहू आपण. सुरी घालून पाहायची आहे, शिरीला अजिबात चिटकल्या नाही तर समजायचं आपल्या पातोळ्या रेडी झालेल्या आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि काढून थंड करायचे आहेत. थंड झाल्यानंतर काढून घ्यायचे आहेत पातोळ्या आपल्या आणि कट करून घ्यायचे आहेत. अजिबात आपल्या चाळणीला चिटकत नाही अशा पातोळ्या झालेल्या आहेत. मैत्रिणी, तुम्ही जर तुम्हाला ह्याची पुढची रेसिपी करायची नसले तर तुम्ही असंही खाऊ शकता, इतक्या मस्त लागतात त्या. आता कट करून घेतलेल्या आहेत मी पहा पटपट वड्या. आता पुढची कृती आपल्याला काय करायची पाहू. आता वड्या कट झाल्यानंतर छान लेअर येतात त्याच्यामध्ये पानांची, कोबीच्या, आणि दिसायलाही सुंदर दिसतात त्या. आता आपल्याला एक पॅन ठेवायचा आहे लोखंडाचं. लोखंडाच्या पॅनमध्ये अगदी चविष्ट रेसिपी होते, कारण लोखंडाच्या पॅनचं आपल्याला लोह मिळतं त्याच्यापासून आणि त्याच्यात पदार्थ अगदी भारी होतो.
तेल घालून घेतलेलं आहे चमच्याभर. तेल गरम झालं का आपल्याला त्याच्यात जिरं आणि मोहरी घालून घ्यायची आहे. तडतडायला लागलं का एक मोठा कांदा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेतलेला आहे, पण बारीक वाटलेला नाही, असा मोठा मोठाच वाटलेला आहे. आणि कढीपत्ताचे दहा बारा पानं घालून घ्यायची आहे. ते परतून झाल्यानंतर आपल्याला खमंग असा स्वाद सुटतो आणि त्याच्यात घातलेला आला लसणाची पेस्ट ती सुद्धा परतून घ्यायची आहे. परतल्यानंतर आपल्याला घालायचं आहे त्याच्यामध्ये दोन टॅमॅटो आहेत, ते सुद्धा मिक्सरमध्ये घालून मोठं मोठंच वाटून घेतलेलं आहे आणि परतून घ्यायचं आहे घातल्यानंतर. मैत्रिणींनो, आपल्याला करायची आहे ग्रेव्ही पातोळ्यांच्या वड्यांसाठी. तुम्ही ह्या दोन प्रकारच्या पातोळ्या करू शकता. तुम्हाला मी सांगणारच आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्हाला जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब नसलं केलं तर सबस्क्राईबही करा. आता छान आपली ग्रेव्ही शिजून घ्यायची आहे झाकण ठेवून. तेल सुटल्यानंतर आपल्याला पदार्थ घालायचे आहेत, ते आहेत मसाले. आपले बेसिक मसाले घालायचे आहेत, असं वेगळं काहीही घालायचं नाही आपल्याला, कारण आपली ही रेसिपी झटपट होणारी आहे, जास्त काही वेळ लागणारी नाही. आता आपल्याला घालायचा आहे कांदा लसूण मसाला. बेडगी मसाला घाला किंवा काश्मीरी मसाला एक चमचा घाला आणि घरगुती मसाला हळद एक चमचा, असं सगळं घालून आपल्याला चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. आपल्या वड्यांना मीठ आहे ह्या अंदाजाने आपल्याला मसाल्यापुरतंच मीठ घालायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. परत एकदा आपल्याला झाकण ठेवून थोडंसं पाणी घातलं होतं त्याच्यातमध्ये. ग्रेव्ही छान झालेली आहे. आपल्याला ग्रेव्ही अर्धा ग्लासात पाणी करून घ्यायचं आहे आणि उकळी आली का आपल्या वड्या त्याच्यात घालून घ्यायच्या आहे आणि छान ग्रेव्ही भाजी तयार करायची आहे. हाय का नाही मस्त, हॉटेलमध्ये सुद्धा मिळणार नाही अशी रेसिपी होणार आहे. तुम्ही ही भाताबरोबर खा, चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, पराठ्याबरोबर सुद्धा ही रेसिपी अगदी भारी लागते आणि पुरीसुद्धा छानच लागते त्याच्याबरोबर.
तुम्हाला काहीही करून खाऊ शकता, तुमच्या मनाच्या ह्याच्यावरती आहे, तुम्हाला कशाबरोबर खायची ती खाऊ शकता. आता झालेली आहे आणि आता आपण वाढून घ्यायची आहे. कलरही सुंदर आलेला आहे आणि तेलही जास्त न वापरता आपली कोबीच्या पातोळ्यांच्या वड्यांची रेसिपी छान ग्रेव्ही भाजी झालेली आहे. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढ.